नमस्कार, मी स्नेहा. Aapla Urvansh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आज मी बनवत आहे कुंडी. तर आत्ता मी गावाला गेले होते, तर तेव्हा आईकडनं मी एक मनी प्लांटचं झाड आणलेलं. दोन दिवस तर ते तसंच ग्लासमध्ये भरून ठेवलेलं झाड. तर म्हटलं चला ते झाड आता मनी प्लांटचं कुंडीमध्ये ठेवूया. तर घरी तर कुंडी नव्हती, तर मला उर्वांची ही बॉटल दिसलेली, तर म्हटलं चला उर्वांच्याच बॉटलला छान डेकोरेट करून कुंडी बनवूया. आणि हे कलर पण माझ्याकडे होते, तर हे कलर मला जे लागत होते ते घेतले ना, बा बाकीचे भरून ठेवले. तर मला मी आज कुंडी व्हाईट आणि रेड कलरनी छान डेकोरेट करणार होती, तर ते दोन कलर काढले आणि बाकीचे भरून ठेवले. तर हे कलर मी मागल्या वर्षीच आणलेले. मागल्या वर्षी उर जन्माष्टमीच्या वेळेस उर्वांची मी मडकी सजवलेली छान कलर करून, तर ते मटकी पण तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. तर इकडे बघा मस्त छान मग मी बॉटलीला रेड कलर मारून घेतलेला. आधी हे दोर ठेवलेलं उर्वांच्या बॉटलेचा, मी म्हटलं छान लटकवायला होईल, पण मग नंतर विचार केला कारण की ते कुंडी मला किचनमध्येच ठेवायची होती खिडकीजवळ, तर म्हटलं कशाला दोर, तर मग नंतर तो दोर पण काढून टाकलेला. आणि रेड कलर तर नुसतं मारल्यावर छान दिसत नव्हतं, मी म्हटलं चला त्याच्यावर पण कु काहीतरी डिझाईन करूया. तर मग हार्ट आकार असं काढलेला, मग सगळीकडे कुंडीभर काढून घेतला. मी म्हटलं त्याला पण कलर करून घेऊया. तर मग सगळीकडे छान हार्टला व्हाईट कलरनी भरून घेतलं आणि मस्त छान अशी कुंडी तयार करून घेतली. आता तुम्हाला समोर दिसेलच, कारण की मला असं वाटत होतं की हे उरांच्या बाटल्या जे आहे त्यांना फेकावा नाही, ते कधी ना कधी आपल्याला कामी येतीलच. आणि माझ्या डोक्यात ते होतंच की ते छान कुंडी म्हणून वापरायला येईल, कारण की उर्वांच्या पुन्हा अशा भरपूर मी बाटल्या जमा करून ठेवलेल्या आहे. आज मग त्याचा खरंच वापर पण झालेला. तुम्हाला शेवटी दिसेल पण आपली कुंडी कशी तयार झाली. तर मी तर भरपूर दिवसांना असं काहीतरी बनवायला घेतलेलं. लग्नाच्या आधी असे कामं खूप करायचे, पण आता लग्न झालं तेव्हाचं काही असं कामच करत नाही, कारण की आपली इकडे तिकडे ट्रान्सफर होत असते, तर असं वाटते कशाला झाडं उगाच. मग पण आता असं वाटतं की नाही, आपली हरवेळी ट्रान्सफर होते तर कशाला आपली इच्छा मारायची झाडं लावायची. तर म्हटलं चला आता आपण झाडं लावायचे आहे. तर म्हणून आता एक छान असं आईकडनं मनी प्लांटचं झाड घेऊन आणलेलं. आणि इकडे बघा मस्त छान आपली कुंडी दिसत आहे. आणि मग मी म्हटलं चला वर दोर बांधून घेऊया रेड रेड करण्यापेक्षा. तर मग दोरी पण घेतली आणि छान मग सगळीकडे फेविकॉल लावून घेतला. आधी तर बिना फेविकॉलनीच लावलं, पण ते काही चिपकत नव्हतं, दोर बांधला जात नव्हता. मग म्हटलं चला त्याला चिपकवूनच बांधता येईल. तर मग सगळीकडे फेविकॉल लावला आणि मग दोर लावला, तर मग व्यवस्थित लावता आलं. मग तिथे छान असं फुलासारखी गठान मारली आणि खरंच खूप छान अशी आपली कुंडी दिसत होती.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा आपली किती छान कुंडी दिसत आहे. तर दोर तर मी बांधून घेतलेला, पण ते मग ते येल्लो कलरला मी ते रेड केलंच नव्हतं, तर ते वेगळंच दिसत होतं. तर म्हटलं चला तिथे पण रेडच कलर मारून घेऊया. तर मग सगळीकडे छान असं रेड मारला कलर, तर खरंच खूप छान अशी कुंडी दिसत होती. बघा किती छान दिसत आहे. तर आणि मनी प्लांटचं झाड ठेवल्यावर तर बघा अजून किती छान असं कुंडी दिसायला लागली. तर तर बघा किती छान आपली अशी कुंडी तयार झाली आहे. आणि इकडे बघा मी मागल्या वर्षी बनवलेली मटकी कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा.